बोल बजरंगबली की जय.
अपक्ष अधिकृत उमेदवार प्रवीण भैय्या माने आज आमच्या गावामध्ये प्रचारासाठी आलेले आहेत, तर एकंदरीत ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
प्रचार होता एक दीदीन बरोबर आहे.
आज आपल्या गावामध्ये आदरणीय प्रवीण भैय्या माने आपल्या येथे प्रचारासाठी आलेले आहेत. आज आपल्या गावामध्ये आदरणीय प्रवीण भैय्या माने साहेब आपल्या मतदान आपल्या गावातील सर्व मतदारांनी करण्यासाठी ही विनंती करण्यासाठी आपल्या इथं आलेले आहेत. तर या उमेदवाराचं मी प्रथमतः आभार मानतो. भैयासाहेब, आमचं गाव छोटंसं आहे, पण त्या गावातून जेवढं जास्तीत जास्त मतदान आपल्याला करण्यात येईल तेवढे मी ग्वाही देतो. यानंतर प्रस्ताविक निवासांना शेळके यांनी करावे असे मी त्यांना विनंती करतो.
भरपूर मात्र.
आज विधानसभा 2024 परिवर्तन आघाडीचे आपले युवा नेतृत्व आणि उमेदवार प्रवीण भैय्या माने यांच्या प्रचारार्थ आज गागरगाव येथे बैठकीचं आयोजन केले आणि मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी प्रवीण भैया आज आपल्याकडे आलेले आहेत. तरी आज इंदापूर तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट ही तयार झालेलीच आहे आणि जनतेला परिवर्तन हवंच आहे. आज तसा विचार केला तर इंदापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर एवढी आहे की इंदापूर तालुक्याच्या तिन्ही बाजूला पाणी आहे. एका बाजूला निरा नदी आहे, एका बाजूला उजनी धरण आहे, एका बाजूला भीमा नदी आहे. तरी पाणी प्रश्न आणि विकासापासून वंचित राहिलेला हा तालुका आहे. पण तो जर विकासाचा घेतो आणि इथून पुढे भैयांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहू आणि भैयांचा गुलाल हा आपण नक्कीच उधळू की हनुमानरायाच्या चरणी आणि मंदिरातून तुम्हाला आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
प्रवीण भैय्या माने यांच्या प्रचारार्थ आज गागरगावमध्ये जाहीर सभा होत आहे. तरी सर्व उपस्थित नागरिक बंधू भगिनींनो, आज प्रवीण भैय्या माने यांना गागरगावातील जास्तीत जास्त मतदान कसं घडवून आणता येईल हे आमचा दादा असतील, आम्ही असेल किंवा निवासांना असेल, त्या गावात सगळीच मंडळी जास्तीत जास्त मतदान देऊ एवढं बोलून माझी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले लाडके उमेदवार प्रवीण भैय्या माने आपल्याला मार्गदर्शन करतील.
बोल बजरंग बली की. आज गागरगावमध्ये आपण परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या गागरगाव या ठिकाणी मताचा योगवा मागण्यासाठी आम्ही सगळेजण मंडळी आपल्याकडे आलेलो आहे.
नेहमीप्रमाणे सगळी गावातील वडीलधारी सहकारी आज विशेषतः माता भगिनी आवर्जून उपस्थित आहेत. कधीच मी गागरगावला माता भगिनी उपस्थिती बघितली नाही, पण आज मात्र पहिल्यांदा बघितली. कसं काय काय माहिती नाही आता मला, परंतु खऱ्या अर्थानं खूप आशेनं खूप आनंदानं आमचं पहिल्यांदा फुलं टाकून स्वागत केलं. मला नाही वाटत कुठल्या पुढाऱ्याच्या नशिबात असली फुलं बिलं असते आहे का नाही? यायची काय मला पंचायत फुलं कुठं टाकता म्हणा. होय मयूर दादा, अशी आपल्या सगळ्यांच्या नशिबात या ठिकाणी या गोष्टी आहेत. खऱ्या अर्थानं सगळे वडीलधारी तरुण सहकारी गागरगावमध्ये आल्यानंतर आमचं स्वागत केलं, मारुतीरायाचं दर्शन घेतलं. आज आपल्या गावातील सगळे सहकारी आहेत, दादासाहेब वीर इथं आहेत, त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. सूरज भैया कालदास आपले बुवा आहेत, बाकी वडील सगळे तरुण सहकारी आहेत. आणि कुठे आहे अक्षय? हा इथं. आणि मयूर कुठे गेला? तिकडं प्रचाराला. सगळे वडीलधारी तरुण सहकारी आवर्जून उपस्थित आहे. आपलं 20 तारखेला मतदान आहे. आपलं चिन्ह किटली आहे आणि या किटलीच्या चिन्हासमोर बटन दाबून या ठिकाणी मला विजय करावं अशा प्रकारची विनंती मी बांधवांना सगळ्यांना करतो, कारण की येणारी 20 तारीख तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं इलेक्शन आहे. आता आपल्याकडे अवघे 7 दिवस राहिलेले आहेत. सगळ्या तरुणांनी, युवकांनी, सगळ्यांनी हे चिन्ह घरोघरी जाऊन पोच करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि हे जर पोच केलं, विनम्रतेने मतं मागितली तर मला 100% विश्वास आहे की गागरगाव आपल्याला मतदान दिल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत इतिहास आहे, गागरगावमध्ये गर्दी थोडीफार कमी असती पण पिंडीमधनं मतदान जास्त होतं. हा अनुभव दादा जिल्हा परिषदेला असताना बी भैया आपल्याला अनुभव आहे, मला तर लय अनुभव आहे, आलं लक्षात. आणि 2017ला सुद्धा संजूभाऊ आम्ही नौका उमेदवार म्हणून आपल्या गटामध्ये संजूभाऊ शिंदे साहेब उभा असताना सुद्धा सगळ्या वडीलधाऱ्यांनी मला या ठिकाणी सदस्य म्हणून निवडून या ठिकाणी दिलं आणि मला या परिसरामध्ये विकास कामं करता आली. गागरगावमध्ये कुस्ती आखाडा असू द्या, जिल्हा परिषद शाळा असू द्या किंवा रस्त्याच्या कडेला कुठला सभा मंडप आहे, कुठला देव म्हसोबा या देवस्थानचा सभा मंडप असू द्या, वॉल कंपाऊंड असू द्या, ही सगळी कामं तुमच्या आशीर्वादामुळे दादासाहेब आपल्याला सगळ्यांच्या करता आली. आता हे 20 तारखेला आपलं किटली चिन्ह आहे, सगळीकडे वातावरण चांगलं आहे, कुठेही जावा हळूच किटली म्हणते, किटली एक का ना आवाज खरं सांगा सूरजभाई, सगळीकडेच गोविंदजी आपल्याकडे आवाज या ठिकाणी किटली किटली प्रसादराव म्हणतात. आपलं चिन्ह बी भारी आहे. आपला क्रमांक 19वा आहे. कितवा? 19वा. या 19 क्रमांकासमोरील बटन दाबून या ठिकाणी आपण मला विजयी करावं. क्रमांक 19वा लक्षात ठेवा. भारतीय इलेक्शन आडनाव विसरतात, क्रमांक विसरत नाही. पहिली मशीन बघायची नाही, डाव्या हातानं काय काम नाही, कामाच नाही, जे काय आहे ते उजव्या हाताचं चिन्ह. अहो तुला विशेषतः सांगतोय मी. हा, आणि उजव्या हाताला आपला क्रमांक 19वा आहे. कितवा? 19वा. हे किटली चिन्ह आपल्या आशीर्वादामुळे बांधवांना मी उभा राहिलोय. तुम्ही जर मला सेवा करायची संधी दिली तर आपल्या या गागरगावमधले जे काही प्रश्न आहेत ते आपण सगळे ग्रुप ग्रामपंचायत बिजवडी असली तरी गागरगाव असू द्या, राजवडी असू द्या, त्यानंतर काळे वस्ती असू द्या, वनगळी असू द्या, पठाण वस्ती असू द्या, त्यानंतर लोंढे वस्ती असू द्या, त्यानंतर कदम वस्ती असू द्या, गोलप वस्ती असू द्या, या परिसरामधली विकासाची कामं आपण प्रामुख्याने बांधवांनो करूया. आणि या परिसरामध्ये अनेक बांधवांना प्रेशर आहे, दबाव आहे, आपल्याला देखील माहिती आहे, मलाही माहिती आहे. त्यामुळं कुणी उघड काम केल्यामुळे अडचण येत असली तर आमचं उघड काम कुणी करू नका. आपल्याला अडचण नको, गपचूप मात्र मतदान नक्की करा, अशी विनंती आपल्याला सगळ्यांना करतो. आणि इथं बिजवडीचा बूथ असू द्या, गागरगाव असू द्या, राजवडी असू द्या, इथं सभेला संख्या नॉर्मल कमी असते आणि मतामध्ये आशीर्वाद देण्यासाठी नागरिक आपल्याला 100% आशीर्वाद देतात. मला हा अनुभव असल्यामुळं मी महादेवाच्या चरणी, मारुतीरायाच्या चरणी या ठिकाणी आल्यानंतर नमस्कार केल्यानंतर तेच मागणं केलं. इथं सुभाषरावजी शिंदे चेअरमन आमचे सहकारी मार्गदर्शक इथं आवर्जून उपस्थित आहेत. आपल्या परिसरातले वडीलधारी तरुण सहकारी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. किटली चिन्ह विसरू नका. क्रमांक कितवा? 19वा. मी कालिदास कुठे? बाकी सगळे सहकारी इथं आवर्जून उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी गावातील सगळी तरुण सहकारी देवीदास मामा वीर असतील, निवासी शेळके, कुठे निवास? निवास कुठं आहे का?
बाहेर गेले, बाहेर गेले.
कुठे गेला निवास? बाहेर गेले. काँग्रेसचे या ठिकाणी निवासी शेळके हे सुद्धा कार्याध्यक्ष असताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी निवासी शेळके यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. सहकारी या ठिकाणी निवास शेळके यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी होत आहे, त्याबद्दल निवास शेळके साहेब तुमचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गणेशजी भोसले, सागरभाऊ मिंड, निवासी शेळके, गणेश नरळे, बाळासाहेबजी मिंड, माझा मित्र सूरज भैया वीर, गोरख भैया धुमाळ, हनुमानजी सातव, अक्षय भैया मस्के, सोमनाथ धुमाळ, मनोहर धुमाळ, शंकर मिंड, रवींद्र भोसले, जगन्नाथ लोंढे, बाकी गाईचे भैया, लोंढे भैया, उपस्थित माझे तरुण सहकारी, या सगळ्या माता भगिनी त्यांचं मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधव आवर्जून उपस्थित त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्याकडे वैभव आता 7 दिवस फक्त राहिले. 7 दिवसात दत्ताभाऊ आपल्याला घर टू घर या ठिकाणी सगळ्यांनी प्रचार करा. आता कुठेही इकडे तिकडे बसत फिरत बसण्यापेक्षा आपलं गाव संभाळणं हे आपल्याला गरजेचं आहे. आणि तुम्ही मला 7 दिवस द्या, मी तुम्हाला 5 वर्ष बांधवांना या ठिकाणी देतो.
हे शहर इंदापूर शहराच्या जवळचं शहर आहे, हवेचं गाव आहे. तिथं पाहिजे तशी विकासाची कामं झालेली नाही. सगळ्यांनी येऊन आपापल्या पद्धतीने मतं मागून गोड बोलून तुम्हाला 5 वर्ष विकासाचं गाजर दाखवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण जर मला आशीर्वाद दिला तर या परिसरातली सगळी कामं आपण प्रामाणिकपणे या ठिकाणी करूया. आज इथं आमचे मार्गदर्शक दादासाहेब वीर या ठिकाणी उपस्थित आहेत, देवीदास उर्फ देवीदास, बरोबर ना? आणि यांना बाबा हे सुद्धा अगोदर वेगळ्या पक्षाचं काम करत होते, परंतु देवीदास नाना त्या ठिकाणी दादा आपण या ठिकाणी आमचं कामासाठी आपण झेंडा हातामध्ये घेतला, खूप आपण या ठिकाणी प्रामाणिक माझ्यासाठी काम करत आहात. मी तुम्हाला आयुष्यात विसरणार नाही, तुमचा शब्द सुद्धा देवीदास भाऊ खाली पडून देणार नाही. अशा प्रकारचं अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि ती पहिल्यापासून म्हणायचे मला उभा राहावं आणि आहे तुमच्या शब्दाला पक्का, बरोबर म्हणायचे म्हणले आणि बरोबर आहे सूरज भैया. त्यामुळं तुमचा शब्द सुद्धा खाली पडून देणार नाही. शेवटी अडचणीच्या काळामध्ये कोण असतं हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. सुभाषराव, तुम्ही तर नेहमीच असता, काही विषय नाही आपल्या, परंतु अशी सगळी जीवाभावाची माणसं पाहायला मिळाल्यानंतर आपल्याला आनंद या ठिकाणी होतो. गागरगावमध्ये चांगल्या पद्धतीने मतदान करा. पेटी फुटल्यावर असं कार्य आमचं त्या ठिकाणी थोडंसं फुगलं पाहिजे, अशा पद्धतीचं मतदान करून घ्यावं. मतदान घडवणं महत्वाचं आहे. आता सगळे वडील ज्येष्ठ मार्गदर्शक मागं बसले, करून न जाता घरोघरी जाऊन मतदान घडवून घेणं गरजेचं आहे. सगळ्या मतदार याद्या शाळा कशा कशा पद्धतीने मतदान घडवणं हे सगळं बघा. काही लागेल ती मदत आम्ही सगळी मंडळी करू. कार्यक्रमासाठी मयूरदादा उपस्थित आहेत, बाबासाहेब चौरे सर उपस्थित आहेत, बाकी सगळी उमेश भाऊ आहेत. मी वेळे आपण सगळ्यांचं नाव घेत नाही, परंतु आपल्या सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आता इथं 1:30 वाजले आहे, तिथला टायमिंग किती होता 11चा, इथं 2.5 तास, किती 1 2 2.5 तास उशीर कार्यक्रम आहे, तरी सुद्धा आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपला आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपल्याला मयूरदादा पाटील.
येणाऱ्या 20 तारखेला जी विधानसभेची निवडणूक या महाराष्ट्रामध्ये होत आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या गागरगाव या गावामध्ये असलेले आपले उमेदवार प्रवीण भैया उपस्थित, आमच्या सोबत आलेले सर्व परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि उपस्थित मतदार बंधू भगिनी, भैयांनी आता आपल्याला सविस्तर भाषणामध्ये त्यांना संधी मिळाल्यावर ते काय करतील याबद्दलची माहिती नक्कीच या ठिकाणी दिलेली आहे. आणि या परिसराचा जर आपण गागरगाव गावचा आणि परिसराचा जर इतिहास बघितला किंवा विषय बघितला तर इथं तालुक्यातील सर्वात मोठी संस्था या गावामध्ये रजिस्टर आहे, म्हणजे क्रमविक कारखाना.
परंतु पाहिजे त्या पद्धतीने या गावचा काही विकास झालेला नाही. आणि गागरगाव कारखान्याचं नाव होतं पूर्वी आणि सगळं हे गाव सगळ्या तालुक्यात परिचित गाव त्या कारखान्यामुळे असल्यामुळं इथल्या लोकांच्या सुद्धा खूप अपेक्षा होत्या की या परिसरामध्ये काहीतरी बदल घडेल. ही संस्था स्वर्गीय भाऊंनी उभा केली आणि आपल्या भागातील बॅकवॉटरच्या लोकांची एक जीवन वाहिनी, आर्थिक वाहिनी, अर्थवाहिनी म्हणून या संस्थेकडे बघितलं जातं. आपण सर्व ऊस पिकवणारे लोक आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून स्वर्गीय भाऊ होते तोपर्यंत अतिशय चांगला कारभार या संस्थेचा चालला होता. परंतु मागच्या 10-15 10 वर्षाच्या विशेषतः कालावधीमध्ये इथं दाबादाबीचं राजकारण चालू झालं. आज सुद्धा संख्या थोडी आम्हाला या ठिकाणी कमी वाटते, परंतु आजूबाजूला लोक ऐकतायत. हे कशाचं प्रतीक आहे सांगा मला? हे ऊसाची दाबादाबी या संस्थेच्या माध्यमातून चाललेली दादागिरी, त्याला लोक इथली घाबरतायत. परंतु नक्कीच या बाबतीत जनतेच्या मनामध्ये रोष आहे आणि हा रोष येत्या 20 तारखेला ही गोरगरीब जनता घरी बसून दाखवल. आणि आजी माजी दोन्ही आमदाराला आपण संधी दिली. आता इथं आजी आमदार आहेत, त्यांनी या ठिकाणी मत मागण्याचा प्रयत्न केला, थोडं त्यांना वन खाते इथं विचारा काय इथं केलं तुम्ही वनमंत्री असताना. इथल्या लोकांना वनाच्या जमिनी काय वर्षानुवर्ष पडीक आहे, काय एखाद्या गरीबाला तिथं काय थोडंफार हे केलं की लगेच तुम्ही एवढा सगळा सरकारचा अख्खा कायदा इथं आणायची काय गरज आहे? काय तिथे काय परमनंट पण राहणार आहे का काय? परंतु नाही, तसं न करता आपल्या मताचा दुरुपयोग आपल्या भागामध्ये करण्याचा प्रयत्न केला. कुठलीही नवीन संस्था त्यांनी काढली नाही, द्यायचा ना पर्याय. तुमचे राजकीय विरोधक हर्षवर्धन पाटील साहेब होते ना, मामांनी एखादा कारखाना काढायला पाहिजे होता तालुक्यात. सगळ्या सभासदांना वाऱ्यावर सोडून दिलं दोघांनी पण, म्हणजे ते संस्था नीट चालवत नाही म्हणून वाऱ्यावर आहे सभासद, आणि ही दुसरी काढत नाही म्हणून ही वाऱ्यावर आहे. तुमच्या दोघांच्या ह्या कारभारालाच लोक वैतागली, म्हणून तिसरा पर्याय प्रवीण भैया मानेचा या समोर आता मानेदादांनी आपल्याला दिलाय लोकांच्या आग्रहाखातर. मुलगा चांगला आहे, निस्पृह आहे, आपल्या परिसरामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलंय त्यांनी, चांगल्या पद्धतीने काम केलंय. आणि असा युवक जर आपल्या तालुक्याचा आमदार झाला तर निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून तो काम करेल, हा विश्वास आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि मानेदादांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर एक शून्यातून एक मोठं विश्व तयार केलेली व्यक्ती आहे. आज हजारो लोकांना रोजगार सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून दिलाय. भैयांनी ते आमदार झाले तर काय काय करतील याबद्दल सर्व सांगितलं. आरोग्याचा विषय सांगितला, शिक्षणाचा सांगितलाय, लाईटच्या बाबतीतला मोठा प्रश्न आहे आपला, तो त्यांनी या ठिकाणी सांगितलाय, तो कसा सोडवला जाईल. गागरगाव इंदापूरच्या जवळ आहे, यामुळं इंदापूरशी कशी कनेक्टिव्हिटी वाढेल या गागरगावची, तो प्रश्न त्यांनी सांगितलेला आहे. एक नवीन साखर कारखाना या तालुक्यामध्ये उभा करायचा मानस आम्ही परिवर्तन विकास आघाडीने या ठिकाणी केलेला आहे.
आणि तो एक पर्याय आम्ही नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये देऊ. त्यामुळे कुणी घाबरून जाऊ नये. या आजी माजी लोकप्रतिनिधींना तुम्ही संधी देऊन बघितली, आता एक नवीन चेहरा प्रवीण भाई यांच्या रूपाने आपल्या समोर आलाय. त्यांना येत्या 20 नोव्हेंबरला किटली या चिन्हासमोरचं बटन दाबून चांगल्या मताने विजयी करा अशी कळकळीची विनंती करतो. बराच वेळ झाल्यामुळे मी माझं भाषण आटपतो घेतो आणि पुढच्या गावाला आम्हाला जायला परवानगी द्यावी. पुन्हा एकदा मी आपले इथं उपस्थित राहिल्यावर कळकळीत पुन्हा सुद्धा म्हणून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपले विधानसभेचे उमेदवार माननीय प्रवीण भैया यांचा सन्मान देवादादा वीर करतील.